प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर. पश्चिम विदर्भात खरीप हंगामात सर्वाधिक सोयाबीन पिकांचं उत्पादन घेतले जाते. यंदा मात्र सातत्याने अवकाळी पाऊस सुरू असल्याने सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. सातत्याने पाऊस सुरू असल्याने सोयाबीनच्या शेंगा भरल्याच नाही, त्यामुळे लागलेला खर्च शेतकऱ्यांचा निघाला नाही. शेतकरी आता रब्बी हंगामाची तयारी करीत आहे. सोयाबीन काढणीला परवडत नसल्याने अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील मालदूर येथील राजू सांबारे या शेतकऱ्याने पाच एकर सोयाबीनच्या उभ्या पिकावर टॅक्टर फिरवला आहे.
माझं साडे एकराचं सोयाबीन आणि कपाशी होती. तर काय झालं, सोयाबीनमध्ये तर अधिक पावसामुळं खूप माझं आर्थिक नुकसान झालं. त्याच्यानंतर कपाशीवर बोंडअळीचं हे वाढलं, किडा, हं? त्याच्यामुळं त्याच्याही नुकसान झालं माझं. आणि माझा खर्च जवळजवळ जेवढा झाला की दोन लाख सत्याहत्तर हजार, सोयाबीनमध्ये एक लाख पस्तीस हजार आणि कपाशीमध्ये त्यापेक्षा अधिक. हं? त्याच्यामुळं आता मला माझी एवढीच विनंती आहे का मी एवढं एवढं हे झालं शासनामध्ये की सहकार्य होणं गरजेचं आहे. अधिक पाऊस असल्यामुळं पहिला पाऊस आला, नंतर पुन्हा सेकंड पावसानं लागण तेवढं नुकसान झालं आमचं. आमच्या हातात आलं पीक सगळं वाटोळं झालं. त्याच्यामुळे मी आज मा शेतामध्ये ट्रॅक्टर टाकला आहे.
या नैसर्गिक संकटातून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा लागली आहे. सरकारने शेतकऱ्यांसाठी दिवाळीआधी मदत करणार असल्याचं आश्वासन दिलंय, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांची दिवाळी उजळणार का हा देखील प्रश्न गंभीर आहे.
राजेंद्र सांबारे यांचं शेत माझ्या शेतालाच लागून आहे. त्यांचं दहा एकरापैकी चा पाच एकराचं सोयाबीन आणि पाच एकर कपाशी होती. सोयाबीन बोगस बियाणं निघाल्यामुळे त्यांना दुबार पेरणी करावी लागली आणि परत पेरल्यानंतर मोझॅक हा रोग आला होता सोयाबीनवर. त्यानंतर खोडकिडामुळं परत सोयाबीनचं नुकसान झालं, शेंगा धरल्या नाही आणि दाणे पण भरले नाही. त्यामुळं त्यांनी शेतामध्ये ट्रॅक्टर ट्रॅक्टर करून सोयाबीन हे करत आहे. पूर्ण पिकाचं पीक काढलेलं आहे. आणि कपाशीची अवस्था अशी आहे का बोंडअळीमुळं त्यांचं पूर्णच नुकसान झालं आहे. आणि यावर्षी तर शेती झिरो बजेटच झाली पूर्ण, एक रुपया पण त्यांना येऊन नाही राहिला. एक लाख पस्तीस हजार रुपये त्यांचा खर्च आहे शेतीवर. आता या शेतकऱ्यांना काय करावं, आत्महत्या करावं का काय करावं? माझी शासनाला अशी विनंती आहे, शेतकऱ्याला यावर्षी हेक्टरी कमीत कमी पंचवीस हजार रुपये तरी नुकसान भरपाई देण्यात यावी.
Bureau report, Prajasattack news.
प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. आठ सहा शून्य पाच नऊ चार आठ आठ पाच तीन. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर. प्रजासत्ताक न्यूज चॅनल.